दादा, खूप जण असे प्रश्न विचारतात की मी स्वामींचं एवढं करते, मला इतके सारे प्रॉब्लेम्स आहेत आणि जेन्युइनली असतात, पण मग एवढं स्वामींचं पूजा, स्वामींची मानस पूजा आणखीन सगळं करून सुद्धा ते सांगतात की आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही.
आत्ता सध्या हा जो तुमचा जो प्रश्न आहे हा मुळात अध्यात्माकडं खेचणारा हा खूप मोठा एक प्रश्न आहे की बऱ्याच जणांना आज आर्थिक समस्या एवढ्या आहेत किंवा शारीरिक अडचणी एवढ्या आहेत की त्याच्यामध्ये मनुष्य पूर्ण हतबल होऊन जातो. आणि त्याला जसं तुम्ही आत्ता विचारलं की स्वामींचं माझ्याकडे लक्ष नाही किंवा तर एक जो अभ्यास मी केलेला आहे त्याच्यात असं लक्षात आलं आहे की आपण जसं म्हणतो की मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव, तर आपण आपल्या आई वडिलांना न कळत जी व्यक्ती, म्हणजे हे खूप महत्वाचं उत्तर का सांगतोय की ह्या प्रकारे हा अडचण तुम्ही जो प्रश्न जो विचारलाय तो सॉल्व्ह होऊ शकतो. आणि ज्यांनी ज्यांनी कधी उद्या हा व्हिडिओ ऐकतील त्यांना हा जर अडचण असेल की स्वामी किंवा महाराज मला का त्याच्यामध्ये त्रास देतात किंवा माझ्या अडचणी का जात नाहीत, तर त्यांनी दोन गोष्टी लक्षात ठेवाव्या. एक स्वामी स्वरूपानंदांचं चार ओळीचं त्यांनी दिलेलं स्वामी स्वरूपानंदांनी की कर्म तैसे फळ लाभते केवळ. तुम्ही जीवनामध्ये जसं कर्म करताना तसंच फळ तुम्हाला मिळतं. आणि का ते बोल लावू नये, पेरून या साळी गव्हाचे ते पीठ घ्यावं या निशंका जाऊ नये. म्हणजे जर तुम्ही साळी पेरलीत तर गव्हाचं पीठ घ्यायला निशंकपणे जाऊ नये. तुम्हाला जीवनामध्ये ज्या गोष्टी कर्तव्य आहेत त्या तुम्ही नियमामध्ये बसून केल्या आहेत का नाही हे पहिलं बघणं गरजेचं आहे. म्हणजे स्व स्वतःकडे पहिलं बघणं गरजेचं आहे. कोणतीही अडचण ही एका क्षणामध्ये उत्पन्न होत नाही किंवा कुठलाही दीर्घरोग हा एका दिवसामध्ये निर्माण होत नाही. तसं प्रत्येक मनुष्य ज्यांना ही अडचणी असतील किंवा ज्यांना हे प्रश्न असतील त्यांनी पहिला विचार करावा, न कळतपणे का होईना आपण आपल्या आईबाबांचं, माता-पित्यांचं कुठल्याही प्रकारे मन दुखवलेलं आहे का? कारण हिंदू धर्मामध्ये आईबाबांना छत्र मानलं गेलेलं आहे. जेव्हा हे दोघांचं देह ठेवतात तेव्हा आपण बघितले की मनुष्य केस काढतो. आपण आपल्या सगळ्यांना वाटतं की बाबा नवव्यांदा जाऊन केस काढतात, काय झालं, आई गेले वडील गेले. पण त्याच्या पाठीमागचं धार्मिक कारण काय आहे, जे ह्या प्रश्नाचं मूळ गाभा आहे की केस काढणं म्हणजे तुमच्या डोक्यावरचं, तुमच्या देहावरचं छत्र हरपलंय हे आता तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. हे त्याचं सगळ्यात मोठं शास्त्रीय कारण आहे. नुसतं केस काढून टाका तर असं नाही, टाका नाही म्हणजे किती शब्द काही काही हे दिलेले आहेत आपल्या शास्त्रामध्ये. मग दुसरी गोष्ट की ज्या अनुषंगाने परत मुद्दा असा येईल, वादातीत निर्माण होऊ शकतो की आपण आपल्या धर्माच्या अनुसरून आपण पिंडदान करतो का, त्यांचं श्राद्ध करतो का? कारण जर ह्याला महत्व नसतं तर भगवंतानी किंवा पंचांग ज्यांनी लिहिली त्यानंतर गणपती गेल्यानंतर पंधरा दिवसाचा पितृ पंधरवडा हा दिलाच नसता. आणि शास्त्रामध्ये साक्षात विष्णूचा अवतार असलेले भगवान श्रीरामांनी कुशावर्तावरती आपल्या वडिलांचं, राजा दशरथाचं श्राद्ध केलं होतं, हे कधीही विसरू नये. ह्याला शास्त्रीय आधार आहे. म्हणजे मला सांगायचा उद्देश असा आहे की साक्षात भगवंतांनी हे आपल्याला त्यांनी कशासाठी केलं तर उद्या समाजाला ही रीत ही पुढे नेणं गरजेचं आहे. आणि अशांनाच प्रॉब्लेम येतो, अडचण येते, जे स्वतःच्या आई वडिलांकडं दुर्दैवाने लक्ष देत नाही, त्यांना काय पाहिजे काय नाही. भौतिक गोष्टी सोडून द्या. उद्या एखाद्याच्या वडील म्हटले की मला मोठं पंचतारांकित हॉटेलमध्ये राहायचं तर शक्य नाही, म्हणून भौतिक गोष्टींशी संबंध जोडू नका. जी व्यक्ती आई वडिलांचा आत्मा दुखवते किंवा ज्यांनी दुखवला असेल निश्चितपणे ते भोगाला सामोरं त्यांना जायला लागतं. कारण स्वामी तत्वात त्यांनी दिलेलं आहे की चुकीला आम्ही पाठिंबा देणार नाही. हे प्रत्येक परमात्म्याने सांगितलेलं आहे. परशुरामांचं कर्णाच्या बाबतीत असलेलं उदाहरण आहे. किती त्यांनी कर्णाने परशुरामाचं केलं गुरु म्हणून, सर्व केलं. ज्या मांडीवरती आपल्या गुरुचा मस्तक घेऊन सेवा करत होता तिथं एक किडा येऊन, परीक्षा होती, येऊन त्याचं मांडी पूर्ण त्यांनी रक्तबंबाळ केली. परशुरामांच्या गालाला त्या रक्ताचा स्पर्श झाला. जेव्हा उठले आणि म्हणाले की तू खोटं बोललास ब्राह्मण आहेस म्हणून, कारण ब्राह्मणामध्ये तेवढी सहनशक्ती नाही, ही सहनशक्ती फक्त क्षत्रियात असू शकते. आणि त्यांनी त्याला शाप दिला की युद्धाच्या वेळी तू सर्व शस्त्र अस्त्र मंत्रविद्या विसरशील.
ही आपण उदाहरणं नित्य नियमामध्ये नुसती ऐकून सोडून द्यायची नाही, तर आपल्या जीवनामध्ये अडचणी ज्या येतात, आणि मुळामध्ये माझं तर स्वतःचं वैयक्तिक असं मत आहे की कोणीही स्वामी असो, महाराज असो, ते तुमचं देणेकरी नाहीत. हे सगळ्यात पहिलं त्याच्यामध्ये लक्षात ठेवलं. आणि तुमचं कर्म जेव्हा तुम्ही म्हणता ना, स्वामींकडे बोट दाखवता की माझ्याच बाबतीत का, तेव्हा ती चार बोटं प्रत्येकाने जेव्हा एक बोट दुसरीकडे दाखवतो तर उरलेली सगळी बोटं ही त्याच्या स्वतःकडे असतात. थोडासा विचार करून बघावा की आपण आपल्या आई वडिलांना कुठं त्रास तर दिलेला नाही ना. निश्चित तुमचं तुम्हाला ह्याच्यामध्ये उत्तर सापडेल की कुठेतरी कोणाचा तरी तळतळाट आपण घेतलेला आहे. एक भाग झाला. दुसऱ्या गोष्टींनी अभ्यासाच्या दृष्टिकोनातून सांगतो, कोणाची वास्तू किंवा एखाद्याची जमीन जर आपण घेतली असेल किंवा तुमच्या नावावरती कोणी करून दिली असेल, भलं तुमचा त्याच्याशी काही संबंध नसो, पण तुम्हाला माहिती आहे की ही जमीन माझी नाही तरी मी घेतली आहे माझ्या ताब्यात, तर ह्या गोष्टी तुम्हाला शांत बसून देत नाहीत. ह्या गोष्टी तुमच्या जीवनामध्ये जेवढं तुम्ही कमवलेलं असताना ते सगळं चौपट काढून घेतात. आणि ह्याला प्रत्येक ठिकाणी शास्त्रीय आधार आहेत, शास्त्र दिलेले आहेत. गरुड पुराणामध्ये काही उल्लेख आहेत, गणेश पुराणामध्ये काही उल्लेख आहेत. हे सगळे आपण वाचायला घेतले पाहिजेत. गरुड पुराण असं म्हणतात की घरातली व्यक्ती गेली की त्या दहा दिवसात वाचावं, असं नाही, तो शास्त्राचा अभ्यासाचा विषय आहे, तर हा नक्की वाचावा. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला ह्या प्रश्न फक्त ह्या अनुषंगानेच उत्तर दिलेली आहेत. पण दुर्दैव असं आहे की जो वाचतो ते तो ज्ञान त्याच्याजवळ ठेवतो, दुसऱ्याला देत नाही. आणि कधीही कोणावरही दोष दोषारोप करू नका, कुठल्याच तत्वावर करू नका, कारण चूक आपलीच कुठंतरी असते म्हणून आपण अडचणीत सापडतो. इथं स्वामी तुम्हाला क्षणोक्षणी असं तुम्ही करा, तुमच्या देहामध्ये जी सहनशक्तीची जी ताकद आहे, ही ताकद जी जो देतोय ना, ती सुद्धा जर तुमच्या देहातनं काढून घेतली तर तुम्ही उरणारच नाही. पण मनुष्य तिकडे लक्ष देत नाही. मनुष्याला आपल्याला वाटतं की एवढं कर्जबाजारी असतो, पण त्याची तुरुंगात मनुष्य असतो, लाखो रुपयाचे फ्रॉड केलेला मनुष्य तुरुंगात असतो, पण परमात्म्याची त्या स्वामींची कृपा बघा किती, दोन वेळची खायची सोय त्यांनी केलेली आहे त्याची. मूलभूत गरजा ज्या आहेत हे भगवंत प्रत्येक मनुष्याच्या हक्काचं कधीच खेचून घेत नाही. अन्न वस्त्र निवारा हा तो कधीही काढून घेत नाही.
अगदी तुम्हाला उदाहरण द्यायचं तर सिंधुताई सकपाळांचं उदाहरण देता येईल की सगळं सर्वमान्य आहे. घरातनं जेव्हा निघाल्या त्यांच्या पाठीमागं माणसं लागली, जेव्हा त्या तरुण होत्या आणि स्मशानात जाऊन लपल्या, एका चिते चिता जळत होती आणि भूक लागली आणि ती भूक लागल्यानंतर माईंनी परमात्म्याला हाक मारली की एवढे तू माझ्यावरती आघात दिलेले आहेस, सगळं दिलेले आहेस, मला पूर्ण रस्त्यावर आणून सोडलेले आहेस आणि आता माझं कोणीच नाहीये, या अवस्थेत सुद्धा मी इथं भुकेने तडफडते, माझ्या पोटात पोर असू शकतं, तेव्हा एवढी त्यांची अवस्था होती. तर या भगवंता तू नाहीच आहेस, माझी खात्रीच पटली आहे असं त्या म्हणाला. आणि त्या जळणाऱ्या प्रेताच्या बाजूला जो पिंड करतात तो घरंगळत येऊन त्यांच्या पायापाशी पडायला आणि तो त्या आगीच्या धगीनी तो भाजला गेला होता. तो खाऊन सिंधुताई सकपाळांनी तो दिवस काढला आणि सांगितलं परमेश्वर परमात्मा आहे. ही उदाहरणं आहेत. आपल्याला ही उदाहरणं फक्त ऐकून किंवा त्याच्यात नाही, परमात्मा परमेश्वर क्षणोक्षणी आपल्याला मदत करत असतो. फक्त आपण आपलं प्रारब्ध विसरू नये किंवा कर्म विसरू नये की मी काय वागलोय, त्या अनुसरूनच सर फळ मिळणार, हा तत्वाचा कर्माचा नियम आहे तर मला वाटतं त्याच्यात. श्रीराम.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा.